डोंगरांनो का उभे सांगाल का काही मला? तीनशे वर्षांपूर्वीचा मागला तो मामला. संकटाशी झुंजता घायाळ झाले त्यांजला, घेऊनी उरी कसे चैतन्य देते जाहला. स्राव रक्तांचे तयांच्या थेंब काही त्यातले, वानगी द्याया आम्हा आहेत का सांभाळले. घोडदौडी जाहल्या वेळी अवेळी येथुनी, काय कानी त्यांची या घालाल टापांचे ध्वनी. येथल्या गुंफा गुहांनी ऐकली जी खलबते, त्यातल्या हो प्रेरणेचे सूत्र होते कोणते. जाहल्या श्रांतास जेथे ज्या शिळा शय्या उशी, काय त्यांनी कानगोष्टी गुप्त केल्या त्यांजसी. बी बियानी शक्तियुक्तीसे मिळाले हे जेथुनी, त्या घळी अध्यापका होतील हो संजीवनी. डोंगरांनो ही विमाने आज जी संचारती, बाणयंत्रे अग्नीची जी चंद्राकडे धावती, ती कशी नेतील मागे तीनशे वर्षांची या शक्त त्यांच्या घरघरीना ते पोवाडे गावया. चिंतली स्वप्ने जाहली मूर्त ज्यांच्या देखत, ते तुम्ही आहात माथा ठेवणीय उन्नत. दाटतो पोटी उमाळा त्या तुम्हा ते देखता, आर्जवे संबोधितो त्या ऐकवा काही कथा, त्या ऐकवा काही कथा, त्या ऐकवा काही कथा.